महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून दोन दिवसापूर्वी जी ओझरमध्ये आदरणीय कुलवडे महाराज यांच्यावरती जो हल्ला करण्यात आला आणि तो हल्ला केल्यानंतर ज्या तक्रारी झाल्या त्या तक्रारीची कुठली नोंद घेतली का नाही घेतली, परंतु कुठली कारवाई झाली नाही. आणि म्हणून तालुक्यामध्ये सर्व पक्षीय लोकांचा हा उद्रेक आज या ठिकाणी जो आलेला आहे, मग याच्यामध्ये सर्व पक्षाचे नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, जुन्नर शहरातील आणि तालुक्यातील सर्व हिंदू संघटना असतील, या सर्वांचे या ठिकाणी उपस्थिती आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या गोष्टीवरती सगळी चर्चा केलेली आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीमध्ये एका साधू संतावरती, महाराजावरती हल्ला होतो आणि जुन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी त्याची नोंद घेतली जात नाही, याचा मात्र जाहीर निषेध प्रशासनाचा या ठिकाणी केला पाहिजे. आज या ठिकाणी ज्या ठिकाणी हल्ला झाला, ज्यांच्यावरती हल्ला झाला, आमचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय शरदराव लेंडे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या वीस पंचवीस वर्ष या महाराजांना मी पाहिलंय आणि त्यांची सेवा पाहिलेली आहे. मग निश्चितपणे एक पोलीस पाटलाचा कुटुंब जाऊन त्या महाराजावरती हल्ला करतो तर निश्चितपणे प्रशासनाने याच्यामध्ये काहीतरी गुपित दडलेलं आहे हे शोध घेतला पाहिजे. आणि म्हणून जर त्याच्यावरती जर कारवाई होत नसेल तर या तालुक्याचे डीवायएसपी आदरणीय चौधर साहेब यांना तालुका एक सक्षम अधिकाऱ्याच्या माध्यमातून पाहतो, त्यांची कामगिरी चांगली आहे ती पाहतो. आणि या ठिकाणी साहेबांना मी सांगतो की साहेब, आपल्या या प्रशासनाच्या माध्यमातून हा निषेध होतोय हे आपल्यासाठी एक दुःखाची खेदाची बाब आहे आणि म्हणून आपण सुद्धा याची दखल घेतली पाहिजे तातडीने. आज या ठिकाणी सर्व पक्षीय लोक एकत्र येतात याचा अर्थ त्या महाराजांकडे काहीतरी निश्चितपणे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा वेगळा आहे. आणि मग असं असून सुद्धा जर त्याच्यावरती कारवाई होत नाही, आमचे सहकारी मित्र ज्या ट्रस्टीचे अध्यक्ष गणेश भाऊ कर्डे हे त्या कुटुंबाच्या महाराजांच्या पाठीशी उभे राहिल्यानंतर त्याच्यावरती खोना खोटा गुन्हा दाखल होतो, याचा अर्थ नेमका काय आहे याचा शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग हे घेतल्यानंतर तेथील P S I P I असतील, पी एस I असतील ओतूर पोलीस स्टेशनचे, हे या ठिकाणी दोन दिवस मौन का पाळतायत याचा सुद्धा शोध चौधर साहेब आपण घेतला पाहिजे, तहसीलदार साहेब आपण घेतला पाहिजे. आणि अशा या असलेल्या छत्रपतीच्या भूमीमध्ये साधू संतांवरती जर हल्ले होत असतील तर त्या हल्ल्यामध्ये या ठिकाणी निश्चितपणे लक्ष जर घातलं नाही तर भविष्यामध्ये आपल्याला साधू संत मंदिरामध्ये थांबतील का नाही थांबतील? ही तालुका भूमी ही साधू संतांची भूमी मानली जाते, ही छत्रपतीची भूमी मानली जाते. अरे या छत्रपतीच्या भूमीमध्ये जर अशा साधू संतांवरती जर हल्ले होत असतील आणि प्रशासन जर ढिम्म बसत असेल तर निश्चितपणे त्या प्रशासनाचा निषेध हा जाहीर केला पाहिजे. आज या ठिकाणी निश्चितपणे प्रशासन हे सर्व लोकांना बघून लक्षात घेईल की याची तीव्रता किती मोठी आहे आणि तातडीने दोन तासाच्या आतमध्ये जर आपल्याकडनं कारवाई होणार नसेल, या गोष्टीचा आपण पत्रकारांसमोर जर खुलासा देणार नसाल तर दुसऱ्या दिवसापासून ह्या तालुक्यामध्ये तालुक्यातील सतरा अठरा हिंदू संघटना आहेत, सर्व पक्ष आहेत, हे सर्व पक्षाचे सर्व हिंदू संघटनेचे सर्व युवक कार्यकर्ते असतील, सर्व पदाधिकारी असतील, दुसऱ्या दिवशी या ठिकाणी उपोषणाला बसतील आणि उपोषणाच्या माध्यमातून महाराजांना न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या ठिकाणी एक प्रशासनाला आवाहन करतो. आपण सर्वजण जुन्नर शहरामध्ये आलात, आपणा सर्वांचं या ठिकाणी महाराजाच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभा राहिलात, मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा प्रशासनाला सांगतो की आपण तातडीने धन्यवाद. महाराज बोल.
मध्ये मध्ये.